छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला आपला हा रायगड जिल्हा या रायगड जिल्ह्यामध्ये देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी येत आहेत आपण सगळेजण त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहोत या देशाचे पंतप्रधान म्हणून दोन हजार चौदा साली माननीय पंतप्रधानांनी शपथ घ्यायच्या आधी दोन हजार तेरा सालाच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी रायगड किल्ल्यावर आले होते आणि रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा आणि या देशातल्या जनतेला समोर जायचा इथं धडाका लागला त्यातून या संपूर्ण देशामध्ये एका अर्थानं चमत्कार न केला आपण सर्वांनी म्हटलं छत्रपतींचा आशीर्वाद सदा देऊया मोदींना असा तसं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना साथ देण्यासाठी आपण सर्व मंडळी आज या ठिकाणी आला कायांच्या गजरामध्ये आपल्या सर्वांचं एकमेकांचं या ठिकाणी एक एक स्वागत करूया मी या ठिकाणी आपल्या सर्वांना मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो मंचावर उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके माननीय आमदार रवींद्र चव्हाण साहेब मंचावरचे सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित असणारे आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते आर टी आयचे पदाधिकारी कार्यकर्ते दलित पॅन्टर आणि महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे मंचावरील आणि समोरील सर्व उपस्थित नेते पदाधिकारी कार्यकर्ते आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना ऐकण्यासाठी गेल्या दोन तासापासून या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर समाजातील सर्व मान्यवर मंडळी उपस्थित सर्व भगिनी आणि बनवलं मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत असताना या पनवेलच्या भूमीमध्ये या सभेचं आयोजन होत आहे भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या समस्त नेतृत्वाचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो की माननीय पंतप्रधानांच्या सभेची ही संधी आपल्याला मिळाली आपल्या, आपल्या सर्वांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्व नेतृत्वाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करूया या ठिकाणी आपल्या सर्वांना वीस तारखेची निश्चितपणे आठवण करून देणाऱ्या वीस नोव्हेंबरला आपल्यापैकी प्रत्येकाला आपल्या मताचा अधिकार वापरायचा आणि हा मताचा अधिकार वापरत असताना गेल्या दोन हजार चौदा ते एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते चोवीस या दहा वर्षाच्या कालावधीचा तुलनात्मक आपण या आढावा हा घेतला पाहिजे आणि हा आढावा घेत असताना आपल्या लक्षात येईल की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार चौदा साली या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पायभरानं एक क्षेत्रामध्ये एक एक त्यांनी कामाला सुरुवात केली आपण बघूया तो काळ ज्या वेळेला लातूरसारख्या ठिकाणी रेल्वेनं पाणी पाठवावं लागलं आपल्यापैकी अनेक जणांनी रेल्वेच्या मध्ये पाण्याच्या बाटल्या भरल्या असतील आणि सतत लातूरला रेल्वेनं पाणी पाठवावं लागत होते आज लातूरला रेल्वेनं पाणी का पाठवावं लागत नाही कारण दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये माननीय माननीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस सरांनी कामाचा तो धडा काढवला जलयुक्त शिवार अभिमान याच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली शेवेंद्रजींनी पाहिलं की दरवर्षी आपण दुष्काळ निष्काळ निष्काळ म्हणत राहतो पण तो दुष्काळ हा आपण सतत किती वेळा सांगत राहायचा या दुष्काळाला भूतकाळ करून टाकत या महाराष्ट्राला पाण्याच्या दृष्टिकोनातून सुजलाम सुजलाम करण्याची प्रतिज्ञा देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली आणि मी सदा भावं ही दुष्काळ गुप्त झाली आपल्याला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा सा, अभिमान वाटला पाहिजे आज आपण सर्वजण पाहतोय लाईटच्या बाबतीमध्ये आपने आपने दोन हजार चौदा सालाच्या पूर्वी आपलं राज्य आपण इथे नव्या मुंबईतले असाल आपण रायगड जिल्ह्यातले असाल आपण ठाणे जिल्ह्यातले असाल लाईटच्या बाबतीमध्ये शेडिंग हे आपल्या प्रत्येकाच्या पाचवीला बसलं कुठलाही तालुका असल्या लोड शेडिंग त्या ठिकाणी असायचं दोन हजार बारा साली बारा बारा दोन हजार बारा तारीख आपण पाहूया त्या दिवशी आपल्याला सांगितलं गेलं त्यांनी आम्ही लोन शेडिंग मुक्त करू पण दोन हजार चौदा सालपर्यंत यातून सुद्धा झाली नाही तर देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे ऊर्जा मंत्री झाले आणि हे लोन शेडिंग हे पूर्णपणामध्ये थांबलं त्याचं श्रेय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला ऊर्जेच्या बाबतीमध्ये आपला देश हा अतिशय त्या ठिकाणी स्वयंपूर्ण होतो आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या ठिकाणी आजपर्यंत लाईट पोहोचली नाही ती गावं असतील आदिवासी खलीसाडे असते त्या प्रत्येक ठिकाणी आता लाईट पोचलेली आहे आज या ठिकाणी माननीय महेश गांधीजी या ठिकाणी उपस्थित आहेत घारा पोलिसांचं भेट आहे स्वातंत्र्यापासून आपल्या देशामधलं जगामधलं जे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे त्या वर्ल्ड हेरिटेज साईटला सुद्धा लाईटचा सप्लाय नव्हता तो माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या, या मुख्यमंत्रीपदाच्या कालावधीत झालेला आहे आपण पाहू शकतो मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री ग्राम योजना मुख्यमंत्री पेयजल योजना आणि आता तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशामध्ये हर घर नल आणि हर घर जल ही जल जीवन मिशनच्या अंतर्गत योजना सुरू झाली आणि आपल्यापैकी प्रत्येकाच्या गावात आपल्यापैकी प्रत्येकाच्या आदिवासी फेऱ्यापाड्यामध्ये आता पिण्याच्या पाण्याच्या योजना सुरू झाल्या आणि आता आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की तुमचं आता नेतृत्व इतकं सक्षम आहे की त्यांनी आज देशामध्ये प्रत्येक राज्यात प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात फेड्यापाड्या पाणी पुरवण्याची योजना ही आता सुरू केलेली आहे रस्त्यांचं जाणं संपूर्ण देशभरामध्ये निर्माण व्हायला सुरुवात झाली महाराष्ट्रात सुरुवात झालेली आहे आपण पाहू शकतो आज ज्या ठिकाणी आपण इथे बसलेलो आहोत ती खारगरची भूमी आहे या खारगरच्या भूमीमध्ये आता अटल सेतू झाला मान्य पंतप्रधान गेल्या वेळेला रायगड जिल्ह्यात जेव्हा आले होते ती तारीख होती बारा जानेवारी बारा जानेवारी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस युवा दिन त्या दिवशी माननीय पंतप्रधान रायगड जिल्ह्यात आले आणि अटल जेतूचं उद्घाटन केलं आणि त्यामुळे या रायगड जिल्ह्यातल्या विकासाच्या इतिहासामध्ये एक नवा आलेख नवा इतिहास अध्याय हा लिहिला जाणार आहे त्यामुळे कधी न इतकी मेंबई ही आता आपल्या रायगड जिल्ह्याला जवळ आली आणि त्यामुळे आता ट्रेनपासून पनवेल रुलपासून संपूर्ण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आता विकासाला चालना मिळालेल्या आहे एकीकडे ज्या विमानतळाच्या भूमीवरती हा कार्यक्रम झाला त्या विमानतळाच्यामुळे आपल्या परिसरामध्ये प्रचंड अशा पद्धतीचं औद्योगिकरण येणाऱ्या कालावधीमध्ये येणार आहे आपण पाहू शकतो मुंबई दिल्ली महामार्ग हा जे एन टी जीला भेटायला येत आहे त्याचं काम सुरू आहे पनवेलपासून बदलापूर त्याच्यात तल्याचं काम पूर्ण झालेलं आहे आपण पाहू शकतो विरा रस्ता मल्टीमॉडल कॉरिडर त्या मल्टीमॉडल कॉरिडरच्या कामामध्ये देखील आता सुरुवात होते आहे आणि त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये रस्त्यांचं जाळे विणलं जातं एकीकडे मुंबईचे कोस्टल मार्ग झाले तसंच सिडकोनं कोस्टल मार्गाला सुरुवात केली नार्लरपासून ते अटल जेतू परियकचा नागर हा त्या ठिकाणी ठेवला जाणार आहे या मार्गाच्या मुलीला पूर्वपासून तमिळनाडूला जात आहे एक नवा मार्ग या परिसरामध्ये विकसित होत आहे मी सांगितलं तसं विकासाचं जाळं या परिसरामध्ये रस्त्यांचं जाळं हे निर्माण होत आहे आज आपण नव्या मुंबईमध्ये शिरकोच्या आणि त्यामुळे या नव्या मुंबईची मेट्रो कळजापासून ते कोल्हापूरपर्यंत ही मेट्रोसुद्धा सुरू झालेली आहे आणि याच्यामुळे या सगळ्या परिसरामधल्या नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावर प्रवासाच्या या दैनंदिन कट्टरीतून त्याला मुक्तता मिळालेली आहे आणि जेव्हा विमानतळ सुरू होईल त्याच वेळेला मेट्रोचा टप्पा दोन टप्पा तीन हे टप्पेसुद्धा सुरू झालेले असतील की ज्याच्या माध्यमातून या नव्या नव्यामुळेच्या परिसरामध्ये पनवेल तालुक्याच्या पनवेल महापालिकेच्या परिसरामध्ये ठाणे जिल्हा आणि या सगळ्या परिसरामध्ये सुरू असणाऱ्या या सगळ्या मेट्रोमार्गामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती आता या सगळ्या परिसरामध्ये विकासाला चालना मिळणार आहे खूप मोठ्या प्रमाणावरती तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत त्या तरुण वर्गाला हाताला काम मिळणार आहे रोजगार स्वयंरोजगार मिळणार आहे आणि त्या माध्यमातून या परिसराचं चित्र येणाऱ्या कालावधीमध्ये बदलताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे मी तर माननीय पंतप्रधानांचं मनापासून आभार मानेन की एकीकडे हे सगळं जागा निर्माण करताना कळंबोली या ठिकाणी जे सातत्यानं ट्रॅफिक जॅम आता होते आहे त्या ट्रॅफिक जॅमपासून आपली मुक्तता होण्याच्या दृष्टिकोनातून मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपले केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांनी कळंगोलीच्या एका जक्शनसाठी साडेसातशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला त्याही कामाला आता त्या ठिकाणी सुरुवात होते आहे आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या सगळ्यांच्या या वाहतुकीच्या खोटीतून सुद्धा होऊ शकणार आहे आज आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित असणारा असताना केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना याचा आपण स्वतः लाभ घेतो आहे आणि कार्यकर्ते जर असतील तर कार्यकर्ते म्हणून देखील आपण याचा लाभ हा आपल्या परिसरातल्या जनतेला मिळत होतोय आणि म्हणून हा लाभ आपल्याला अधिकाधिक लोकांपर्यंत जर मिळून द्यायचा असला तर महायुती सरकारनं दोन हजार बावीस सालापासून कामांचा जो घडाका लावलेला आहे हा असा चालू राहिला पाहिजे आपण दोन कालावधी गेल्या पाच वर्षामध्ये पाहिले एक होत्या महाविकास आघाडीचा कालावधी आहे दोन हजार एकोणीस सालापासून एक साला बावीस सालापर्यंतचा कालावधी आहे आणि त्याच वेळेला दुसरा कालावधी हा माहिती सरकारचा आहे दोन हजार बावीस ते आता दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपण सगळेजण पाहू शकतो आहे की किती बदल कि कि या दोन या सरकारच्या कामामधला होता एक सरकार त्या महाविकास आघाडीचं होतं की ते केवळ ते आणण्यामध्ये त्यांना रस होता म्हणजे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते पण त्यांच्याच पक्षाचे नेते त्यांना योगदान सरकार अशी उपाधी देत होते कारण जे आधीच्या का सरकारनं निर्णय घेतले ते ब रद्द करा किंवा ते बदलून टाका अशा पद्धतीची कारवाई चालू होती आपल्याकडे जी मुंबई ही नवी मुंबईची मेट्रो आहे नव्या मुंबईच्या मेट्रोची ट्रायल माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही ट्रायल दोन हजार एकोणीस सालाच्या आधी घेतलेली होती पण त्यानंतरसुद्धा मेट्रो चालू व्हायला शिंदेसाहेबांना मुख्यमंत्री व्हायला लागलं तेवढे ते फडणवीस साहेबांना उपमुख्यमंत्री व्हायला लागलं दादांना उपमुख्यमंत्री व्हायला लागलं आणि त्यामुळे हा आप बदल आपण पाहू शकतो की आपल्या अवतीभवती आपल्याला हे सरकारच्या मधले बदल हे आपल्याला पाहायला मिळतात आज खरंतर खूप मोठ्या प्रमाणावरती सरकार जी कामं करत आहे ती लोकांपर्यंत आपण सगळी मंडळी पोचवतोय आणि त्यामुळे लोकांच्या जीवनामध्ये हा बदल पूर्णपणानं लोकांच्या नजरेसमोर दिसायला लागला आहे आज पनवेलसारख्या परिसराची महापालिका झाली आणि पनवेल महापालिकेच्या माध्यमातून धारघर आहे कडकोळी आहे कामोठे आहे पनवेल आहे पनवेलचा ग्रामीण भाग आहे या सगळ्या परिसरामध्ये महापालिकेच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याच्या योजना सुरू झाल्या बियारी प्रकरणांची कामं सुरू झाली वेगवेगळ्या ठिकाणी सुशोभीकरण तलावांचं असेल मैदानं असतील बगीचे असतील या सगळ्या कामांना सुरुवात झालेली आहे त्यामुळे त्या, त्या पनवेलचा एक लोकप्रतिनिधी या नातानं मला मनापासून समाधान आहे की एकदा निधी या पनवेल आणि परिसरामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून मिळाला केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळाला की त्यामुळे हा पनवेल आणि परिसर हा आता नवी मुंबई मुंबई यांच्या या तुलनेमध्ये आता वरती उजवा वाटायला लागलेला आहे आज या सगळ्या परिसरामध्ये असलेली गावं या गावांच्या दृष्टिकोनातून आणि विशेषत्वाने नवी मुंबई शिरकोनं बनवली त्याच्यासाठी ज्या पंच्याण्णव गावांची जमीन ही गावगाण्याच्या व्यतिरिक्त ती संपादित केलेली गेली होती त्या जमिनीमध्ये गरजेपोटी केलेली बांधकामं ही गरजेपोटी केलेली बांधकामं ही नियमित करण्याच्यासाठी सातत्यानं आम्ही पाठकाळा करत होतो कधी दोनशे मीटरचा शेअर मिळाला कधी अडीचशे मीटरचा शेअर मिळाला पण त्यांनी प्रकल्पग्रस्तांचं समाधान होत कधीतरी कोणीतरी घरांवर कारवाई करत आहेत कोणी उद्योगांवरती छोट्या मोठ्या दुकानांवर कारवाई करत आहेत अशा वेळेला सरकारच्याकडून अपेक्षा होती की सरकारनं यातून आम्हाला कुठेतरी रिलीफ मिळून द्यावा आणि त्या अनुषंगानं आता या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री शिंदेसाहेब फडणवीस साहेब दादा यांच्या नेतृत्वाखा महायुती सरकारनं नव्या मुंबईच्या पतंप्रस्तांना एक प्रचंड मोठा दिलासा दिला तो म्हणजे गरजेपोटी केलेली सर्वच्या सर्व बांधकामं नियमित करण्याचा निर्णय घेतला आणि सर्व प्रकल्पग्रस्तांच्या सर्व चेहऱ्यावरती आनंद पसरला मी या सर्व पतंप्रस्तांच्या वतीनं राज्य सरकारचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळं त्या पंच्याण्णव गावांमध्ये या ठिकाणी हजारो बांधकाम ती आता नियमित होणार आहे ती केलेली घरं ही आता त्यांच्या मालकीची आणि त्याची मालकी नोंद ही त्या माध्यमातून होऊ शकणार आहे या सर्व अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या निर्णयांना आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी अभिमानानं लोकांच्या मनामध्ये सांगता येतं म्हणजे एकीकडं त्या ठिकाणी आम्ही आमदार ज्या वेळेला नगरविकास खात्याच्या सचिवांकडं त्या बैठकीसाठी गेलेलो होतो त्यावेळेला आम्ही सांगितलं की आता ही जी जागा आहे ती जागा केवळ तुम्ही या ठिकाणी लीज होऊन चालणार नाही तर ती फ्री होल्ड केली पाहिजे आणि ती फ्री होल्ड केली तर खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्ताला आम्ही आमच्या घराखालच्या जागेचे मालक झाले असं अभिमानानं सांगता येईल आणि सरकारचा आभार मानूया की सरकारनं त्याही दृष्टीकोनातून निर्णय घेतला पण वेळ महापालिकेच्या हातीतले अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत टॅक्सच्या संदर्भातला मुद्दा इथल्या विरोधी पक्षाच्या लोकांनी अनेक वेळाला मांडला आणि त्या माध्यमातून गैरसमज कसवण्याचा प्रयत्न सातत्यानं केला गेला मला त्या सर्व मंडळींना सांगायचं आहे की विरोधातली जी मंडळी आहे ही कोर्टामध्ये सुद्धा गेलेली आहे विरोधातली मंडळी अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार असताना सत्तेत होती पण पर त्या अडीच वर्षांमध्ये ना त्यांनी टॅक्स कमी केला ना त्या टॅक्सवरचा व्याज दंड त्यांनी माफ केला मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की आता थंका लागायच्या आधी या टॅक्सच्या बाबतीमध्ये कारण राज्य सरकारला कायदा बदलल्याशिवाय टॅक्समध्ये ऋणित देता येत नाही आणि त्यामुळे किमान शास्ती तरी माफ झाली पाहिजे व्याज दंड हे माप झालं पाहिजे याच्यासाठीचा साथीचा जो पाठपुरावा आपण सगळे करत होतो त्याला यश आलं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी पनवेल महापालिकेची शाखी पूर्णपणानं माफ केली मी त्यांचं पनवेल महानगरपालिकेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो अशाच पद्धतीच्या निरनिराळ्या निर्णयांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्याचं काम या महायुती सरकारच्या माध्यमातून झालेला आहे आज विकासाच्या बाबतीमध्ये महायुती कितीतरी पटीनं महाविकास आघाडीपेक्षा उजवी ठरलेली आहे त्याचबरोबरीनं योजना केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या या राबवण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा महायुतीचं सरकार महाविकास आघाडीच्या कितीतरी योजना हे पुढे आहे आणि त्यामुळे या अशा महायुती सरकारच्या कारभाराचा तुम्हाला मला आपल्याला प्रत्येकाला अभिमान आहे आणि म्हणून हा आपला अभिमान येणाऱ्या कालावधीमध्ये येणाऱ्या वीस तारखेला मतदानाच्या माध्यमातून मत आपल्याला सगळ्यांना व्यक्त करायचा आहे आणि त्यासाठी मला खात्री आहे आपण सज्ज झालेलं लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्यापैकी अनेकांनी काम केलं पण ते काम करत असताना कर कुठेतरी आपल्यामध्ये सुद्धा आप आप होती कुठेतरी विरोधकांनी चुकीचे नरेटिव्ह पत्रवले होते आणि त्यामुळे आपल्याला काही अंशी फटका बसला कोकणाचे नेते माननीय रवींद्र चव्हाण साहेब त्या व्यासपीठावरती आहेत मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या नेतृत्वाखाली कोकणामधल्या लोकसभेच्या सर्वच्या सर्व जागा महायुतीनं जिंकल्या आणि त्यामुळे निश्चितपणानं आपल्या सर्वांना अभिमानानं त्या निवडणुकीला लोकांच्या समोर जाता येत आहे त्यावेळेला येणाऱ्या वीस तारखेला आपण ज्या ज्या मतदार मतदारसंघातून आला त्या मतदारसंघामध्ये आपली निशाणी कमळ आहे आपली निशाणी धनुष्यबाण आहे आपली निशाणी घराळ आहे या निशाणा महायुतीच्या निशाण्या आहेत या निशाण्या महायुतीच्या प्रगतीच्या निदर्शक आहेत त्यामुळे महायुतीला अधिक वेगानं पुढे कारभार करण्यासाठी आपल्या सर्वांचं समर्थन देऊया इतकी विनंती या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र